अभिमान असतंय. बघा, या उदयला आम्ही घडवलं. उदय आज उद्योगमंत्री आहे महाराष्ट्राचा. बघा, या उदयला आम्ही घडवलं. उदय आज उद्योगमंत्री आहे महाराष्ट्राचा. मग त्या उदय आमच्या रत्नागिरीतला, आमच्या शाळेतला, आम्ही शिकवला त्याला. हा अभिमान बाळगण्यासारखं. काही लोकांना काय रत्नागिरी काय आलं त्याच्या. जांभेकर साहेब आणि यामध्ये कैलासी बाबूराव जोशी, कैलासवासी सो मालतीताई जोशी यांचं योगदान ही संस्था सुरू करण्यामध्ये आहे. त्यांच्यासमोर नतमस्तक होणं हे आजच्या दिवशी आपल्या सर्वांचं काम आहे. अशा व्यक्ती जन्माला कोकणात येणं आणि शिक्षणासारखा विकासाचा आणि सर्व क्षेत्रात प्रगतीचा पाया आणि ज्ञान पुरवण्याचं काम त्याने इथून इथून सुरू केलं. आणि म्हणून खरोखर त्यांना मी श्रद्धांजली वाहतो आणि त्यांना अभिवादनही करतो. सगळ्यांची भाषणं या एकाच साकोरीत सुरू आहेत. त्याला अपवाद आमचे मित्र पण नाही आहे, कारण ते रत्नागिरीचे आहे. मी सांगितलं, शंभर वर्ष पूर्ण करणं छोटं काम नाही आहे. संस्थेने केलं आणि संस्थानिक करणं म्हणजे संस्थेला हे काय इमारती आणि हे वैभव उभारलंय, त्याला पैसा लागतो आणि पैसा उभारणं त्या काळात कठीण, आताच्या काळात अति कठीण. आता लोकांकडे पैसा आहे, तेव्हा देणगीदार दानशूर लोक फार उपसायचे. तुम्ही मुंबई बघा, मुंबईत वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आहेत, देणगीदारांनी दिलेले आहेत. आता सांगावं साहेब, आमची संस्था विधायक शैक्षणिक काम कर द्या हो, किती पाहिजेत? मग आपण जर शंभर सांगितले, दहा घेऊन जा. जसं बार्गेनिंग मार्केटमध्ये करतो तर देणगीमध्ये पण बार्गेनिंग आहे. काय वाटणे साहेब, ते सुरू आहे. म्हणजे परिस्थिती किती बदलत चालली आहे बघा, फार बदलली. शंभर वर्षाचा काळ त्यापूर्वी आणि आज. पण तेव्हा धाडस केला, धाडसाचं कौतुक व्हायला पाहिजे. आपल्याकडे काही आहे नाही की हे न पाहता, काही विचार न करता माझ्या या कोकणात त्या समाजाला शाळेची आवश्यकता आहे. तीन मुलं घरात घेऊन शिक्षण सुरू केलं. स्त्री शिक्षण केवढं धाडस आहे. काय त्यांना स्वप्न पडलं होतं का हो शंभर वर्षांनी पंधरा हजार विद्यार्थी होतील म्हणून? नाही. आत्मविश्वास, कर्तृत्वावर आत्मविश्वास.
मला इथल्या शिक्षकांना सांगायचं आहे, तुम्ही अभ्यासक्रम घेता त्यात आत्मविश्वास निर्माण करण्याचं साधन माध्यम काही नाही, तो आवश्यक आहे. आत्मविश्वास आणि त्या व्यक्तीला शिक्षणाचं महत्व. आज बघा तुम्ही किती दिवस तयारी करता महोत्सवाची, आणि तो महोत्सव आज शताब्दी महोत्सव सुरू आहे. हजारो लोकांना तुम्ही बोलवलाय. मी तुम्हाला विद्यार्थी का विचारले मॅडम? सांगितले अडीच लाखापर्यंत विद्यार्थी या संस्थेतून शिकून गेले. आज इथे कार्यक्रम सुरू आहे, अनेक विद्यार्थी आणि पालक उठतात जातात. काय चाललंय? महत्व कशाला द्यावं? घरच्या कामांना का लग्न कार्याला का शिक्षण क्षेत्राला? त्या संस्थेला प्रोत्साहित करणं. अहो आजची उपस्थिती या सर्वांना प्रेरित करणारी आहे, प्रोत्साहित करणारी आहे. हे बघा तुम्हाला आशीर्वाद हजारो लोकांनी येऊन दिले उपस्थिती मार्गाने, यांना वाटेल अजून चांगलं काम करा, दिवस रात्र काम केलं समाजासाठी ते कमीच आहे असं वाटेल. आणि वाटण्यासाठी आपण थोडा वेळ थांबलो, ऐकलं तर काय जात. पण नाही पाहतो अनेक ठिकाणी लोकांना रोखतो, नाही थांबा, जायचं नाही, पहा आणि ऐका, आत्मसात करा आणि कार्यरत करा. आवश्यक आहे समाजाला. पण ज्ञान कशासाठी आहे? ज्ञान ऐकायचं, आत्मसात करावं समाजासाठी, आपल्यासाठी ते ज्ञानाचा उपयोग करा, बुद्धीचा वापर करा, मेहनत परिश्रमाची जोड द्या आणि बुद्धीची ते त्याला जोड दिल्यास सर्व साध्य होत. आणि साध्य करणाऱ्यापैकी मी एक आहे, मी एक आहे. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, या सर्व जणांना समाजामध्ये स्थान हे मी सांगेन अतिशय आदरणीय आहे. शिक्षण क्षेत्रातली माणसं, शिक्षण हा धंदा नाही, नोकरी नाही, तो पेशा आहे. शिक्षण हा पेशा आहे, त्याचं पावित्र्य राखणं आपलं सर्वांचं काम आहे. शिक्षण क्षेत्रातील शिक्षक असो, प्राचार्य असो, संस्था चालक असो, पावित्र्य राखलं पाहिजे. कशी संस्था चालवावी, मुलांना कसं अडीच लाख मुलांना घडवायचं. मूर्तिकारी पाच दहा मूर्त्या तयार करतात, त्याला अभिमान, वाह मी काय मूर्ती गणरायाची घडवली. लोक पाहतात, कौतुक करतात कलेचं. तुमची कला आहे, शिक्षण देणं एक कला आहे, आर्ट आहे, ते तुम्ही दिलं, असंख्य घडले. उदय आमचा म्हणाला, मी मलाही माझे विद्यार्थी इथला मला अभिमान आहे.
माणूस घडल्यानंतर तो अभिमान म्हणतो, पण घडवण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलंय, तुम्हाला त्याच्यापेक्षा दसपटीने अभिमान असलाय. बघा, या उदयला आम्ही घडवलं. उदय आज उद्योगमंत्री आहे महाराष्ट्राचा. मग त्या उदय आमच्या रत्नागिरीतला, आमच्या शाळेतला, आम्ही शिकवला त्याला. हा अभिमान बाळगण्यासारखं. काही लोकांना काय मिळत नाही, काय आलं त्याच्यात, काय झालं नाही. उदय मंत्रीपर्यंत पदापर्यंत पोहोचवण्यापर्यंत त्याला किती कष्ट घ्यावे लागले, कुटुंबाला किती लागले, समाजाला, पक्षाला, कार्यकर्त्यांना. ही साखळी जरा आठवावं, मग घमेंड एखाद्याबद्दल, गर्व एकाबद्दल, अभिमान बाळगणं किती सोयीचं आहे हे कळतं, ते कळतं. आणि म्हणून मला असं वाटतं, आज मला आमंत्रण दिलं, प्रतीक्षेत होते आमची सगळी लोक, माझ्या पाठलाग करत होते. मी जिथे सकाळपासून कार्यक्रम घेतोय, साहेब या ना, आम्ही बोललो येणार, मी शब्द दिला म्हणजे येणार. आपलं एक एक शब्द दिला, काही झालं तरी नाही. खास विमानाने आलो. मी बोलो या रस्त्याने आलो ना, उदय पालकमंत्री आहे त्याच्या हद्दीतला रस्ता आलो तर मी का पोचणार नाही. म्हणजे आठवण करून दिले खड्ड्याची हो, दुसरं काय. आणि आलं याला महत्व, मी शिक्षण संस्था आहे, मला काहीतरी बोलता येईल कोणाशी हो. तुमचे आभार ऋण जे आहेत ते व्यक्त करावेत, कृतज्ञतेच्या भावाने करावेत. विद्यार्थ्यांना सत्कार का माणसाचा होतो, माणूस दिसतो कसा, गोरा गोमटा का, याच्यावर सत्कार नसतो, उंची लांबीवर नाही, गुणात्मक सत्कार असतो, तो त्याच्या गुणावर असतो, कर्तृत्वावर असतो, तो विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवणं हे तुमच्या सर्वांचं काम, हे तुमच्या सर्वांचं काम. नुसतं मी अभ्यासक्रम घेतला, झाला माझा अभ्यासक्रम पूर्ण झाला. मी आता एक पाठ घेऊन आलो कलेक्टर ऑफिसमधून सगळ्या अधिकाऱ्यांचं. मी त्यांना विचारलं, तुमच्या विभागाला किती पैसे मिळाले? साहेब एकशे त्रेसष्ट. आज तारीख किती आहे? दोन जानेवारी. किती खर्च केला? नाही साहेब, काही कामं प्रगतीपथावर आहे. नाही, या शब्दाचा अर्थ सांगा. प्रगतीपथावर म्हणजे दहा टक्के, वीस टक्के, चाळीस टक्के, नव्वद टक्के, किती टक्के काम झालं आम्ही समजायचं? नाही साहेब, वेग उत्तर द्यायचं, वेळ मारून घ्यायचं, असं काम सांगा ना. ऐंशी टक्के झाला आत्मविश्वासाने, ते केलेलं नसतं त्या प्रगतीपथावरचा शब्द हे घेतो. सगळे अधिकारी शिकले, I S B S आहेत. आपलं योगदान काय? नोकरी करतो त्याला योगदान समाजाला द्यायचं आहे. महाराष्ट्र सरकारचा मध्ये नोकरी करतो, केंद्र सरकारमध्ये करतो, कोणासाठी? एकशे चाळीस कोटी लोकांसाठी आपलं काम आहे. महाराष्ट्राच्या अधिकाऱ्यांनी चौदा कोटी लोकांसाठी काम करते, जाणीव ठेवला पाहिजे. पहिला प्रश्न मी त्यांना एक विचारला, तो इथेही मुद्दा शिक्षकांसाठी सांगतोय.
मी कोणाला शिकवतोय? ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शिकवतो. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर त्यांच्या घरची अर्थव्यवस्था कळते आपल्याला, कशी जीवन जगत असतील, कोणत्या दर्जेचं जगत असतील, काय त्यांच्या घरचं दरडोई उत्पन्न असेल, हे आपलं ज्ञान पाहिजे. आणि हे करीत आज पन्नास हजार साठ हजार वर्षाचे खूप पाच माशा कुटुंबाला नाही पुरत, पंधरा वीस हजार नाही पुरत महिन्याला. मग ते वाढवायचं को कोणाचं काम? सत्ताधारी अधिकारी. सत्ताधाऱ्यांनी नियम करावे, कायदे करावे, इम्प्लिमेंट करावे, अधिकार आहे. तुमची पर कॅपिटल इन्कम दरडोई उत्पन्न रत्नागिरी दोन लाख एक हजार सरासरी, गोवा साडेचार लाख, सिक्कीम चीनच्या बॉर्डर जवळ आहे चार लाख दहा हजार. आपण तसे काय त्या परिस्थितीत नाही, सिक्कीम बिक्कीम तिकडे आहेत. मी एकदा निघालो, अर्ध्या अर्ध्या वातावरण खराब आहे, पाऊस पडतोय, परत आलो हेलिकॉप्टर. अशा परिस्थितीत राहतात. बॉर्डर पलीकडे चाईन चीनचे लोक आहेत, लष्कर आणि आपले लोक आहेत. आपण आपल्या या भागाला, आमचे एक साहेब म्हणाले श्रीकांतजी, अंदमान म्हणजे नाही अंदमान, आपण रत कोकण हा कोकण बरे गरीब होता होता मी हाय म्हणणार नाही, गरीब होता, मग जबाबदारी कोणाची? मी जेव्हा झालो ना, मी आलो नव्वद साली कोकणात आलो. मी लहानाचा मोठा मुंबईत झालो, जन्म कणकवलीत, पण लहानाचा मोठं शिक्षण मुंबईत. नव्वद साली आलो, बाळासाहेब बोलले जा राणे तू कोकणात जा, आमदारकीला उभा राहा. मी नमस्कार साहेब, मला कोण ओळखत नाही, जन्म झाला मी कम तुला सांगितलं तू जावं, त्या लोकांची मागणी. आलो मी खारेपाटण ओलांडताना मी एक शपथ मनात घेतली, मला साहेबांनी पाठवलंय ना, आता कोकण आणि कोकणची माणसं यांचं भवितव्य काय घडवायचं आहे मी सांगतो. का त्यावेळी दरिद्र कोकण, मी अनेक वेळा बोलायचं नाही, मी तिथला लोकप्रतिनिधी आहे, दरिद्री गरीब नाही बोलायचं. आणि मी पण केला, मी या जिल्ह्याची दारिद्र्य गरिबी घाल घालवणार, कमी करणार. मी आलो ना, पस्तीस हजार पर कॅपिटल इन्कम होतं दरडोई उत्पन्न, आज दोन लाख तीस हजार आहे. आमच्या मित्रापेक्षा तीस हजारने पुढे आहोत आम्ही. एक मुख्य जिल्हा हा, आम्ही उप म्हणजे सिंधुदुर्ग, तरी आमचा पुढे आहे. बघा जाऊन तुम्ही. मी नाही, आम्ही रत्नागिरी पण केसाला करूया. अनेक व्यवसाय छोटे, कमीपणा नाही, अनेक सुरू केले.
आज इथे होण्यासाठी त्याचं प्रबोधन, पर्यटन प्रबोधन करणं आवश्यक आहे. शिक्षण पार्क, शैक्षणिक पार्क मॅडम सोपं नाहीये. जगातले जर विद्यार्थी यायचे असतील, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर त्या दर्जाचं हवं, वातावरण शैक्षणिक हवं. हे शॉपिंग बिपिंग सगळं आहे ना, त्यांचं ग्राहकांशी बोलण्याची शैलीमध्ये फरक हवा. मी टाटा कन्सल्टन्सी करून पर्यटन सिंधुदुर्ग जिल्हा करायचा आहे ना, हे टाटाकडून मी अभ्यास करून घेतलं. काय केलं म्हणजे आमचा दरडोई उत्पन्न वाढेल, जी डी पी वाढेल आणि आमची लोक समृद्ध का सुखी होती. साडेपा साडेआठशे पानाचा रिपोर्ट त्यांनी बनवून दिलाय. मी आज कलेक्टरना बोललो, तुमच्याकडे पाठवतो, वाचा. पर्यटन या माध्यमातून मी मोठमोठ्या हॉटेलचे स्टीवर्ड वेटरना सिंधुदुर्गात बोलवलं. एक हॉटेल बांधलं, त्याच्या ह्याच्यामध्ये केलं, मी बांधलं स्वतः, बोललो कोण इन्व्हेस्टमेंट करत नाही, आपण करू. आणि सगळे स्टॉल, छोटी हॉटेल मोठी हॉटेल सगळ्यांना मॅनेजरना बोलवलं. मी बोललो पर्यटन जिल्हा केलाय मी, तुम्ही काय सहयोग देणार? नाही आम्ही साहेब मदत करणार. काय मदत करणार? मी बोललो तुमचे वेटर फॉरेन आले, असं लंडनवरून कोण आले ना, जोडपं आले, कॉन्टिनेंटल ऑर्डर केली. एक तर तो करणार इंग्लिशमध्ये, आपल्याला कळत नाही. समजा एखाद्याला समजलं, कॉन्टिनेंटल जेवण आपल्या कोकणात नाही, मसालेदार जेवण, सगळे गरम मसाले आपल्या एकाच पदार्थात असतात आणि त्यांची जिभेवर ते सहन होत नाही, ते उलट्याच करतील तोंडात. मी रस्ती कॉन्टिनेंटल पण सुरू करा, हातात ग्लोव्ज घालायला शिकवा, काही पदार्थ देताना ही बाटली फोडून द्या त्यांच्या हातात, पिणार नाही, हातात बाटली द्या, ते उघडतील मग पितील. ह्या सगळ्या गोष्टी आपण लोकांना प्रबोधन करणं, त्याची माहिती देणं, वातावरण तयार करणं रत्नागिरी जिल्हे विकासाच्या मार्गावर, या मार्गावर प्रवचन लोकांचे ठेवा, लोकांची ठेवायला पाहिजे, शिक्षक वर्गाने जायला पाहिजे. मी शनिवार शिक्षकांचा सिंधुदुर्गातल्या घ्यायचो, त्यांना विषय द्यायचो, ठिकठिकाणी गावात जा, पर्यटन म्हणजे काय, पण येणारा पर्यटक हा पर्यटक म्हणू नका, ती लक्ष्मी समजा, कारण पैसे खर्च करतो. एक आठवडा परदेशी पर्यटक आपल्या कोकणात आता आला ना तर किमान पाच लाख रुपये त्याला आठवड्याला लागतात. हॉटेल बिटेल जाणं फिरणं सगळं पाच लाख, म्हणजे पाच लाख इथे देऊन तो परत जातो. ते पाच लाख वेगळ्या मार्गाने आपल्या लोकांच्या खिशात जातात. असे पाच लाख पर्यटक आले तर आता आला आकडा परवा एकतीस याला डिसेंबरला चार पाच लाख कोकणात पर्यटक आले.
म्हणजे पर्यटन करणं, औद्योगिक करणं, शिक्षण शिक्षण पार्क करणं. मी सांगेन शिक्षक पार्क करा आणि मी मागे लागणार त्यांच्या. मी मॅडमला प्रॉमिस केलं, मी मी आणि उदया शिक्षण पार्क करू. काही तज्ज्ञांना आपण घेऊ वेगळ्या देशातल्या, आपल्या इकडच्या शिक्षण तज्ञ, आणि असा करू की देशात नाव होईल. देशातले विद्यार्थी, परदेशातले विद्यार्थी पुण्यात येतात, रत्नागिरीत का नको? पुण्यात येतात ना. आज पुण्यातले कॉलेज सगळे पर्यटक, परदेशी पर्यटकांवर, परदेशी विद्यार्थ्यांवर चालतात. रत्नागिरी का नाही? मानसिकता करा, प्रयत्न करा, योगदान द्या आणि मग आनंद व्यक्त करा. अय आम्ही घडवलं रत्नागिरी गर्वाने, असं व्हायला पाहिजे. शताब्दी महोत्सवातून शैक्षणिक प्रगतीचं मार्गदर्शन, प्रबोधन करा. आणि तुम्ही अडीच लाख विद्यार्थ्यांनी शिकवलंय, अडीच लाख. मी दुसरा प्रश्न मॅडम तुम्हाला विचारला, त्यात I S किती, I P S किती, फॉरेन सर्व्हिस किती आणि उद्योजक किती? हे प्रमाण आपल्याकडे कमी आहे. तुमचा दोष नाही, नाही नाही हा दोष तुमचा नाही, आमचा आहे, राजकारण. का हो पश्चिम महाराष्ट्रात सगळं औद्योगिकरण झालं? कारण आम्ही मागणीच नाही केली. आता मागणी आम्ही जागे झालाय म्हणतो, हे हवं आम्हाला. आता कॅबिनेटमध्ये आम्ही बसतो ना, बाकीच्या मागणी करत आम्ही सांगतो कोकणाला पहिलं द्या. वर्षाच्या अर्थसंकल्पात आम्हाला काय देता? मग त्या मोबदल्यात आम्हाला हे पैसे पाहिजेत, हा प्रकल्प पाहिजे. आम्ही भांडतो तेव्हा आता मिळत आहे. आता कोकणाकडे लक्ष केंद्रित इथल्या मंत्र्याच्या वजनावर होतं, वजनावर. आता माझी ओळख करून देताना सांगितलं, पहिलं तर नाव खाली येऊन बोलले, काय चुकलं तर काय होईल? मग काय घाबरून मी आता किती वर्ष आहे, मी एकमेव माणूस आहे आणि देशातला सहावा माणूस आहे. देशातल्या सभागृहात सगळं काम केलं, याच्यात केलं, बी आपलं महानगरपालिका केलं, बी एस टीत केलं, विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा आणि लोकसभा सगळं. आणि मग तिथल्या सगळ्या पद्धतीवर जाताना माझ्या भाषणात उदय कधी अनपार्लमेंट वर्ड उदय ऐकलास किंवा बाहेरच्या नाही. आज जाहीर सभेमध्ये ज्या विरोधक अटॅक करतात ते आपलं काम आहे. माझं तर काय जशाच तसं, तिथे काय कोणाला माफी नाही, नाही माफी.
आणि मग त्या लोक ठरवतात हा आक्रमक आहे, हा असा आहे. आता त्याने अंगावर आला तर मार ना मार, दोन नाही चार मार, आहे का हे आपलं काम नाही. त्यांनी दोन मारले तर आपण खाली झोपेपर्यंत मारायचं आणि मग जायचं, जय महाराष्ट्र बोलू, हे आपली पद्धत आहे. असो, पण मी तुम्हाला सांगतो, रत्नागिरीची संस्था अशी वातावरण करू करा, वातावरण घडवण्याचं काम मी उद्या आम्ही करू. इथे इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा, जनजागृती हे आम्ही की तुमचे सहभाग घेऊ, पण संस्थेचं योगदान महत्वाचं आहे, कार्यपद्धती महत्वाचं आहे, तुमचे अकाउंट पद्धती महत्वाची आहे, तुमच्यात कोणत्या कॅटेगरीचे शिक्षक आहेत, कसे शिकवतात हे महत्वाचं आहे, महत्वाचं. आता पहिले अधिकारी सगळे ग्रेड वनचे अधिकारी होते, आम्हाला दिली होती एक कार्यक्रम पत्रिका. मी कलेक्टर न कलेक्टरची ये मराठी में है मगर बहुत इसमें मिस्टेक है, को, कोणी केलं ड्राफ्टिंग बोललो. दर्जेदार शताब्दी महोत्सव, पण दर्जेदार शिक्षण देणारा शताब्दी महोत्सव तुमच्या संस्थेचं हे जास्त शोभेल बोलताना अभिमान वाटेल आणि असं वाटण्याजोगं शिक्षण इथे दिलं जावं, दिलं आहे त्याबद्दल विश्वास आहे, विश्वास. आणि म्हणून आज बरं वाटलं, पण याच्याबरोबर एकच मला वाटतं, शिक्षण सुद्धा मोठी होत चालली. वि स खांडेकरांचं एक वाक्य आहे, मोठं होणं सोपं पण मोठे पण टिकवणं त्यापेक्षा कठीण. विसे विसे खांडेकरांच्या खांडेकरांच्या अनेक पुस्तकांचा माझ्यावर प्रभाव आहे. आज narayan rane त्यांच्या एका पॅरेग्राफचा उल्लेख करतो मी, तो त्यांच्या एक पॅरेग्राफमुळे माझ्यावर परिणाम झाला. त्या मोठे पण मिळालंय, शंभर वर्ष आली, पुढच्या शंभर वर्षे असाच काम प्रगतीकडे जाणार आहे आणि दर्जा शिक्षणात सांभाळणारी संस्था म्हणजे तुमची ही रत्नागिरी एज्युकेशन सोसाय सोसायटी. लोकांनी नाम उल्लेख करताना अभिमानाने केला केला. यांनी उदयने शाळा कॉलेज संख्या सांगितली, पण मी तो स्वतःहून बदलत होता का काय मला माहीत नाही, पण मी पहिली ते अकरावी पास होईपर्यंत पाच शाळा बदलायला नाही, काढून टाकण्यात येत होते. तुम्ही शाळा बदला. मी आठवी पास झालो आणि शाळेचे मुख्याध्यापक पाटील होते, ते आले, माझा प्रदीपक पुस्तक कॉपी आणली, राणे ते आले म्हणून मी उभा झालो. रिझल्ट आलाय. बोला हो सर, तुम्हाला सगळ्या विषयात चांगले मार्क आहेत, तुम्ही हुशार आहात, पण आम्ही तुम्हाला आमच्या शाळेत ठेवू इच्छित नाही. आता ते मुख्याध्यापक मी काय बोलणार, ठीक आहे साहेब, मी तेवढा स्वभाव बोलता, द्या सर्टिफिकेट, मी जातो. आणि घेतलं दाखल्याने गेलो. मग दुसरं असे बदलत बदलत मी चेंबूरला राहणारा, अंधेरी, बांद्रा, कुर्ला शाळा करत दरवर्षी. पण आपण एक होतो, हमखास आपल्याला माहिती आहे एवढे टक्के आपण मार्क मिळवणार.
आणि अनेक त्यानंतरचा इतिहास सगळे आता मला सांगायचा नाही, पण एक मी इन्कम टॅक्सनंतर कामाला लागलो नोकरीला, आणि त्यावेळी मी छोटे मोठे व्यवसाय मुंबईत सुरू केले होते, छोटे छोटे, त्यातून पैसे यायचे. मग मी टॅक्सीने इन्कम टॅक्सला जायचो, का इन्कम टॅक्स क्लार्कच होतो साधा, पण टॅक्सीने जायचो. दादर वाचनालय माझ्या कॉलनीतच होतं. माझा एक मित्र जायचा आणि माझ्यासाठी पुस्तक आणायचं. वि स खांडेकरांचं एक पुस्तक मला दिलं आणि तो गेला. मी जाताना वाचायला सुरुवात केली. दादर आल्यानंतर त्यांचा तो पर्टिक्युलर पॅरेग्राफ मी वाचायला लागलो. तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल, ऐक, आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर ह्या दहा गोष्टी करा आणि दहा गोष्टी करू नका. तुमच्या स्वभावात उर्मटपणा असता कामा नये. तुम्ही प्रामाणिक, सहनशील, अभ्यास करणारे, अभ्यासू असे जर असलात तर तुम्ही कोणतरी बनाल. आक्रमक स्वभाव असेल, उर्मटपणा असेल, अभ्यास वाचन न करण्याची सवय असेल तर तुम्ही कोण होणार नाही. तेवढ्यात इन्कम टॅक्सला पोचलो, मनात बोललो आपण सेकंड कॅटेगरीत आहे, काय करायचं. घरी जाऊन विचार केला, त्यावेळेला आपली कॅटेगरी सोडली पाहिजे आणि फर्स्टमध्ये जायला पाहिजे. संकल्प केला. मला मार्गदर्शक बाळासाहेब सोडले तर मला गुरु कोण नाही, पण मी संकल्प केला. अगदी बोलण्याच्या शैलीपासून मराठीतील शब्दकोश वगैरे एवढा मी एवढं वाचन केलं. मी आत्ताही तीन तास वाचल्याशिवाय, ते माझं वाचण्याचा टाईम बारा ते तीन, अडीच ते तीनशे पानाचं पुस्तक वाचल्याशिवाय मी झोपत नाही. पण दौरा असला का झोपतो. आज दौरा होता, मी लवकर. तुम्ही मंत्रालयाच्या ग्रंथालयात जर गेला ना अकरा माळ्यावर, त्याला विचारा जास्तीत जास्त भाषणं की या म्हणजे ह्या विषयाची कोणाची आहे. माझं नाव नक्कीच सांगते, एवढा मला विश्वास. बांधवांनो, अभ्यास मी म्हटलं वाचा, आत्मसात करा आणि कार्यवीत स्वतःसाठी, समाजासाठी, देशासाठी करा. केलं पाहिजे, तेवढा वेळ दिला पाहिजे. उदयला विचारा किती तास झोपतो, मला विचारा किती तास. मी रोज सोळा तास काम करतो, सोळा तास आपला व्यवसाय धरून. सकाळी एक तास व्यवसायाचा आढावा घेतो, मग बाहेर पडतो, वाचन करतो सगळे वृत्तपत्र आणि मग खाली. हे आम्ही का करतो? टिकलो पाहिजे. राजकारण एक एक तरबेज माणसं येतात, मोठमोठे शिक्षण घेऊन येतात देशात परदेशातून. आपण टिकावं. माझी विनंती तुम्हाला, असे टिकणारे विद्यार्थी तयार करा. उद्या आमदार, खासदार नाही, मंत्री नाही, मुख्यमंत्री, पंतप्रधान या पदाला लायक, पात्र, गुणवत्ता आणि कर्तृत्ववान व्यक्ती तयार करायचे शिल्पकार तुम्ही आहात. शिक्षकच करतात हे सगळं.
शिल्पकार जरी मूर्ती घडवत असतील तर जिवंतरूपी माणसाला, व्यक्तीला तो कर्तृत्ववान आहे, अमुक आहे, तमुक आहे, मार्गदर्शन कोण देतं? तुम्हीच देतात. प्रेरणा द्या, उत्साह वाढवा, प्रत्येक शब्दाचा अर्थ समजा, अर्थ कळला पाहिजे. आणि म्हणून शिक्षण हे उदरनिर्वाहाचं साधन नाही, उदरनिर्वाहाचं साधन नाही, नोकरी नाही, हा पेशा आहे, पेशा प्रामाणिकपणे जोपासा. समाजासाठी, समाजातल्या माझ्या ग्रामीण भागातील, रत्नागिरीतली, रत्नागिरीच्या डोंगराळ भागातले माझे लोक, मुलं उद्या कोणतरी बनू द्या, कोणतरी बनू. मुखाडा ठाणे जिल्ह्यात एक आदिवासी जिल्हा, ठाणे जिल्ह्यात तालुका आहे. काल एक मुलगा आलाय, फोन केला मला त्यांनी परवाच्या दिवशी, राणे साहेब मी तुमचा चाहता आहे, मी बारावीत आहे, मी तुमच्यावर कविता केली आहे, मला तुम्हाला ऐकवायची आहे, भेटू का? कुठे भेटा? मग पी एला बोललो, त्याला ॲड्रेस दे, त्याला येऊ. काल आला, सांगायला लागला आणि मग मी घरच्यांना सगळ्यांना बोलवलं, बोल गा, ते काय कविता केली. हुशार आदिवासी मुलगा, काय सुंदर मराठी त्याची, कविता गाऊन दाखवली. म्हणलं वा, म्हणलं तुला जर काय पुढे जायचं का असेल तर मी तुला मदत करेन. समाजाच्या अशा, काल एक दुसरा फोटो पाहिला असेल, मी असा चाललो होतो देवगडला आणि देवगड एक गाडी समोरून आली आणि इथे एक टँकर आला, टक्कर झाली, तर मुलाचा पाय, दहा वर्ष मुलगा, पाय पाय बाहेर, तो रिक्षात होता मुलगा, माझी गाडी, मी मिसेस होतो, आणि तो पाय बाहेर पडला. मी थांबलो, त्यांना विचारलं कुठून आला, ते मुंबईकडे निघाले होते, दहा वर्षाचा मुलगा. मग त्याला तिथून आणलं, लीलावतीला ॲडमिट केलं. सव्वा वर्ष हॉस्पिटलला मुलगा होता. मी त्या माणसाला देखरेख करायला एक माणसाला ठेवलं, तो मुस्लिम होता देखरेख करणारा, औषध पाणी डॉक्टर सगळं काय पाहणारा तो होता. त्याला चालताना मी म्हणलं चालायला लागला का माझ्याजवळ आला. काल तो आला चालता, त्याला सोडलं तिने त्या वडिलांनी, चालत माझ्याकडे आला, मी उभा राहिलो, चॉकलेट घेऊन उभा राहिला, आला दिलं, मला कौतुक वाटलं, कौतुक. अ आपण संपत्ती का जमवतो, ती विधायक कामात लोकहितासाठी त्याचा उपयोग होत नसेल, त्याचा काय अर्थ आहे? शिक्षणही, शिक्षण तुम्ही कोणाला काय पैसे देत नसाल, शिक्षण न-, नकळत ती देणगीच आहे. त्या देणगीवर तो आपले संसार उभे करतो, कर्तृत्वाने तो मोठा होतो. आज आम्ही कोण नाही हो, मी सर्वसामान्य एक शेतकऱ्याचा मुलगा, वडील मिलमध्ये होते, आजारी पडले, नोकरी सोडली, गावी येऊन शेती करायला.
मला मग अगदी बारा वर्षाचा असताना व-, आईने देऊन माझ्या वडिलां मामांकडे मुंबईत ठेवलं. मी बारा वर्षाचा सहावीत असताना ठे-, ठेवलं आणि चौदा वर्षापासून छोटे मोठे व्यवसाय करू लागलो. शिवसेनेत पंधरा वर्षाचा असताना अठरा वय खोटं लिहून मी पावती फाडली दोन रुपयाची. ते म्हणून मी नाही गेलो कारण उंचीच कमी होती. ते म्हणतील अहो तुम्ही अठरा नाही, म्हणून एक उंच मित्राला घेतलं, बोललो तुझं नाव narayan rane, जाय दोन रुपये दे, नाव सांग, रशीद आणून माया करते, आणि मी बाहेरच उभा आहे. असा सभासद झाला. आणि शिवसेनेत कसं काम केलं तुम्हाला माहिती आहे, एकोणचाळीस वर्ष काम केलं. आज ही अकरा पदं मिळाली ना विविध राजकारणातली, ही बाळासाहेब ठाकरे त्याचे खरे शिल्पकार आहेत, शिल्पकार आहेत. कुठेही समजा रत्नागिरीला भाषण केलं, दुसऱ्या दिवशी फोन यायचा, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी नारायण येऊन जा, जायचं. काय साहेब कुठे गेला होतास कार्यक्रमाला? मी रत्नागिरी. ती भाषणाची कॅसेट किती फास्ट बोलतोस, लोकांशी भाषण न करू, बोलत जा, आपली माणसं आहेत, बोल, सिरियस ठेवू नको श्रोत्यांना, एक तरी कोपरखळी मार. हे साहेबांचं मार्गदर्शन. मी तयार झालो, माझ्या शिवसेना नेत्यांनी नारायण राणेला तयार केलं हो. माझं एक खुदा स्वतःचं श्रेय नाही, मी श्रेय मला मी कधीच घेत नाही. आजही तुमच्यातून गेल्यानंतर अनेक गोष्ट शिकेल. अरे संस्था चालवावी तर या <clears throat> Ratnagiri education सोसायटीसारखी चालवावी.